या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ॐ शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वट सिंदुराची कंठे जायचे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाची जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना सरतोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे.
स्वामी. ओम जय जगदीश हरे. तुम पालन करता.
माझे नाव सावित्रा पल्लाटी आहे. अ, भद्रावती पेठेत दत्त मंदिर, जागृत दत्त मंदिर आहे आणि येत्या सतरा तारखेपासून दत्त चरित्र आणि नंतर गुरु गुरु दत्त कवच चरित्र एक आठवडा, प्रवचन, भजन, कीर्तन हे सगळं महोत्सव करण्यात आलेला आहे. आणि माझ्या आपल्या मंदिरात आज सकाळीपासून, आज गुरुवार आहे आणि पौर्णिमा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात आपलं एकदम एक छान दिवस आलेला आहे आणि त्यांचे महाअभिषेक पण केलेला आहे. आणि सर्वांना चार पाच हजार लोकांना चार पाच चार पाच चार पाच हजार लोकांना आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि सगळे आपले भक्त भावी लोकांनी मंदिराला येऊन दर्शन घेऊन द-, महाप्रसादाचे लाभ घ्यावे, मी एवढंच बोलते.